नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते Bhakti आणि Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण ज्या दिवशी एकत्र आलो आहोत तो दिवस केवळ पंचांगातील एक तिथी नाही. तो दिवस आहे अंतर्मन जागृत करणारा. तो दिवस आहे जीवनाला दिशा देणारा आणि तो दिवस आहे गुरुच्या चरणी नतमस्तक होण्याचा. हा दिवस सांगतो अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग, अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करण्याची प्रेरणा देतो आणि भरकटलेल्या मनाला स्थैर्य देणाऱ्या गुरुना गुरुचरणांची माहिती. भक्त हो, आज माघ महिन्यातील कृष्ण पक्षाची प्रतिपदा आपण गुरुप्रतिपदा किंवा गुरुप्रदा म्हणून साजरी करतो. ही तिथी विशेषतः दत्त संप्रदायासाठी अत्यंत पवित्र आणि भावनिक आहे, कारण हाच तो दिवस ज्या दिवशी गुरुपरंपरेचा दीप अखंड तेजाने उजळतो. गुरु म्हणजे फक्त शिक्षण देणारा नाही, गुरु म्हणजे जो चुकताना हात धरतो, पडताना उचलतो आणि आयुष्याला अर्थ देतो. आजच्या या गुरुप्रतिपदेच्या निमित्ताने आपण गुरुचे महत्त्व, दत्तपरंपरेची गूढता आणि गुरु गुरुकृपेचे सामर्थ्य सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग भक्त हो, अहंकार बाजूला ठेवूया, मन शुद्ध करून गुरुचरणी श्रद्धेने नतमस्तक होऊया. ओम नमो गुरुभ्य नमः. ओम दत्तात्रेय नमः. भक्त हो, आता आपण समजून घेऊया गुरुप्रतिपदा म्हणजे नेमकं काय, ती का साजरी केली जाते आणि या तिथीचे आध्यात्मिक व ऐतिहासिक महत्त्व काय आहे. प्रतिपदा म्हणजे चंद्राच्या कलाचा पहिला दिवस. पौर्णिमेनंतर सुरू होणाऱ्या कृष्ण पक्षातील पहिला दिवस म्हणजे कृष्ण प्रतिपदा. माघ महिन्यातील ही कृष्ण प्रतिपदा गुरुप्रतिपदा म्हणून ओळखली जाते. ही तिथी सांगते नवीन सुरुवात, जुना अहंकार सोडून गुरुचरणी शरण जाण्याची. गुरुप्रतिपदेचे महत्त्व मुख्यतः दत्त संप्रदायाशी जोडलेले आहे. या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी योग समाधी घेतली असे मानले जाते. ते दत्तात्रयाचे अवतार होते आणि त्यांनी आपल्या आयुष्यातून गुरुपरंपरेचा खरा अर्थ समाजाला दिला. म्हणूनच हा दिवस गुरुच्या स्मरणासाठी, कृतज्ञतेसाठी आणि साधनेसाठी अर्पण केला जातो. भारतीय संस्कृतीत गुरुपरंपरा अतिशय प्राचीन आहे. वेद, उपनिषदे, गीता सर्व ठिकाणी गुरुचे महत्त्व सांगितले आहे.
रामांना वशिष्ठ लाभले, कृष्णांना सांदीपनी मिळाले आणि शिवाजी महाराजांना समर्थ रामदास लाभले. याचा अर्थ एकच, गुरुशिवाय जीवन अपूर्ण आहे. दत्त संप्रदायात गुरु म्हणजे परब्रह्म. दत्तात्रेयांनी चोवीस गुरुकडून जीवनाचे शिक्षण घेतले. निसर्ग, प्राणी, पक्षी, सामान्य माणूस सर्व गुरु आहेत हे त्यांनी दाखवून दिले. गुरुप्रतिपदेच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये विशेष पूजा, सत्संग, अभिषेक आणि नामस्मरण केले जाते. गुरुप्रतिपदा आपल्याला सांगते, स्वतःला रिकामे करा, अहंकार कमी करा आणि गुरुकृपेचे पात्र व्हा, कारण रिकाम्या पात्रातच अमृत भरते. देव मागे उभा असतो, पण गुरु समोर उभा राहून आपल्याला चालायला शिकवतो. भक्त हो, आपण बहुतेक वेळा म्हणतो गुरु म्हणजे शिक्षक, पण हा शब्द इतका साधा नाही. गुरु म्हणजे अज्ञान दूर करणारा, मार्गदर्शक, जीवनाला दिशा देणारा. फक्त पुस्तकी ज्ञान देणारा नाही, तर जीवनातील प्रत्येक अडचणीला योग्य निर्णय घेण्याची शिकवण देणारा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा श्लोक सांगतो की गुरु म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि शिवांचा प्रत्यक्ष अनुभव देणारा. गुरु कसा असतो? गुरु ज्ञानाचा स्रोत असतो, जो अज्ञान दूर करतो, अंधारातून प्रकाशाकडे मार्गदर्शन करतो. गुरु हा संकटात आधार बनतो, आपल्याला पडलो की हात देतो आणि चुकीच्या निर्णयातून वाचवतो. गुरु हा आपल्या अनुभवाचा शिक्षकसुद्धा असतो. जीवनातल्या प्रत्येक पैलूची शिकवण तो देतो. केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर अनुभवातून तो शिकत असतो. गुरु आणि देव यातील फरक काय आहे? देव हा सर्वत्र आहे आणि सर्व शक्तिमान आहे. गुरु आपल्याला देवाकडे पोहोचवण्याचा मार्ग दाखवणारा असतो. म्हणूनच म्हणतात, देव दिसला नाही तरी काही उपयोग नाही, पण गुरु दिसला तर देव मिळाला समजा. राम आणि वशिष्ठ. रामाला योग्य मार्ग दाखवणारा गुरु म्हणजे वशिष्ठ गुरु. कृष्ण आणि सांदीपनी. कृष्णाने ज्ञान घेतले, त्यांचे जीवन उजळले. शिवाजी महाराज आणि समर्थ महारामदास यांच्यात जीवनात स्थैर्य, धैर्य आणि आदर्श शिकवले. भक्त हो, गुरु म्हणजे फक्त शिक्षक नाही, तो आहे आपल्या अंतर्मनातील ज्ञानाचा प्रकाशाचा स्रोत, जो अज्ञानाचा अंधार दूर करतो, जीवनाला अर्थ देतो आणि आपल्याला योग्य मार्गावर चालायला शिकवतो. गुरु आपल्या हातात काठी देतो, पण चालायला आपल्याला आपणच शिकतो.
भक्त हो, आता आपण त्या दिव्य तत्वाकडे वळूया ज्याच्या भोवती गुरुप्रतिपदेची संपूर्ण संकल्पना फिरते. ते म्हणजे भगवान दत्तात्रेय. भगवान दत्तात्रेय कोण होते? भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवाचे संयुक्त स्वरूप आहेत. त्यांना आदिगुरु मानले जाते. दत्तात्रेय म्हणजे ब्रह्मा सृष्टीचे ज्ञान, विष्णू पालनाचा धर्म पाळणारा, महेश वैराग्य आणि मुक्ती देणारा. यामुळेच दत्तात्रेय उपासना म्हणजे पूर्ण जीवनदर्शनाची उपासना. गुरुप्रतिपदेच्या दिवशी दत्त संप्रदायात विशेष भक्तिभावाने पूजन केले जाते. हा दिवस सांगतो, गुरु म्हणजे देहात असलेला दैवत आणि दत्त म्हणजे त्या दैवताचा आत्मा. म्हणूनच या दिवशी दत्तगुरूचे, पादुकांचे आणि गुरुपरंपरेचे स्मरण केले जाते. दत्तात्रेयांनी चोवीस गुरूंकडून जीवनाचे धडे घेतले. हे गुरु होते पृथ्वी सहनशीलता, पाणी शुद्धता शिकवते, अग्नी तेज दाखवते, वारा स्वातंत्र्यता देते, सूर्य निरपेक्ष सेवा करण्याचं धाडस देते, चंद्र स्थैर्य शिकवते, मधमाशी मर्यादा दाखवते, सर्प अलिप्तता शिकवते, वैश्य पिंगला वैराग्य शिकवते. शिकवणं फक्त ग्रंथात नसते, जीवनातला प्रत्येक अनुभव हा आपला गुरु असतो. दत्तोपासना म्हणजे अहंकार सोडणे, स्वतःकडे पाहणे आणि अंतर्मुख जागृत करणे. दत्त महाराज म्हणतात, मी वेगळा नाही, मी तुझ्यातच आहे. ज्याने निसर्गालाच गुरु मानले त्यालाच संपूर्ण विश्व शिष्य बनले. भक्त हो, आता आपण त्या दिव्य गुरुपुरुषाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांच्या योग समाधीमुळे माघ कृष्ण प्रतिपदा आज गुरुप्रतिपदा म्हणून ओळखली जाते. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे भगवान दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात. त्यांचे जन्म कारंजा महाराष्ट्रात झाले. त्यांची कार्यभूमी महाराष्ट्र व कर्नाटक मानली जाते. त्यांच्यामुळे दोन पवित्र स्थाने आहेत. पहिलं म्हणजे गाणगापूर आणि दुसरं म्हणजे औदुंबर. त्यांनी समाजाला दिला भक्ती, वैराग्य, गुरुनिष्ठा आणि जीवनातील शिस्तता. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष प्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी योग समाधी घेतली असे मानले जाते. ही समाधी म्हणजे मृत्यू नव्हे, तर देहातून चैतन्याचा दिव्य विलय. म्हणूनच हा दिवस शोकाचा नसून श्रद्धा, सम साधना आणि स्मरणाचा आहे.
गाणगापूर हे दत्तभक्तासाठी काशीसारखे पवित्र स्थान आहे. येथे भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम आहे. नरसिंह सरस्वती स्वामीचे पादुका मंदिर आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी येथे हजारो भक्त दर्शन, अभिषेक आणि सत्संगासाठी येतात. औदुंबर हे स्थळ गुरु शिष्याचे परंपरेचे प्रतीक आहे. येथे कृष्णा नदी, पादुकाचे पूजन, अखंड नामस्मरण हे सर्व गुरुकृपेची अनुभूती देतात. भक्त हो, श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे केवळ संत नव्हते, ते चालता बोलता गुरुतत्व होते. त्यांचे जीवन सांगते, गुरु देहात नसला तरी कृपा कधीही दूर जात नाही. देह जाईल पण दिशा राहते, गुरु जातो पण मार्ग राहतो. भक्त हो, आता आपण जाणून घेणार आहोत गुरुप्रतिपदेच्या दिवशी नेमकं काय करावं, कसा दिवस घालवावा, कशी साधना करावी जेणेकरून गुरुकृपा अनुभवता येईल. ब्रह्ममुहूर्तात उठावे, स्नान करून स्वच्छ साधी वस्त्रे परिधान करावीत, घरात किंवा पूजाघरात स्वच्छता करावी. या दिवशी मन शुद्ध असणे अधिक महत्त्वाचे आहे. अपेक्षा फक्त बाह्यविधी नाही. गुरूंचा फोटो, मूर्ती किंवा पादुका स्वच्छ आसनावर स्थापन कराव्यात. हळद, कुंकू, फुले, धूप, दीप, अक्षदा, नैवेद्य साधा असला तरी चालेल. पूजा करताना मनात भाव असावा, हे गुरुदेव, माझ्या जीवनातील अज्ञान दूर करा. या दिवशी ओम नमो गुरुभ्यो नमः, ओम द्रा दत्तात्रेय नमः, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या विशेष फलदायी देणाऱ्या मंत्राचा किमान अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. काही भक्त या दिवशी उपवास करतात, काही जण फलहार घेतात, काही जण फक्त सात्विक भोजन करतात. पण उपवासापेक्षा संयम, शांतता आणि नम्रता हे अधिक महत्त्वाचे आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. अन्नदान, वस्त्रदान, पुस्तकदान, गरीब विद्यार्थ्यांना गरीब विद्यार्थी, साधू यांना मदत, कारण सेवा हीच खरी पूजा आहे. भक्त हो, गुरुप्रतिपदा सांगते, मोठे विधी नकोत, मोठे अहंकार नको, फक्त शुद्ध भाव आणि कृतज्ञ मन हवे. जे गुरुच्या चरणी झुकते ते जीवनात उंचावते.
भक्त हो, आता आपण त्या सूक्ष्म पण अत्यंत शक्तिशाली तत्वाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे गुरुकृपा. गुरुकृपा म्हणजे चमत्कार नाही, ती कोणती जादू नाही, ती आहे हळूच घडणारी अंतर्गत क्रांती. गुरुकृपा म्हणजे काय? गुरुकृपा म्हणजे योग्य वेळी मिळालेला योग्य निर्णय, संकटातही मन शांत राहणे, दुःख असूनही आशा न संपणे. गुरुकृपा दिसत नाही, पण ती जीवनाची दिशा बदलते. जेव्हा गुरुकृपा सुरू होते तेव्हा अहंकार कमी होतो, संयम वाढतो, चुकांची जाणीव होते, मनात शांतता येते. म्हणूनच म्हणतात, गुरुकृपा गाजत नाही, ती शांतपणे घडते. अनेक भक्त सांगतात, जेव्हा सर्व दरवाजे बंद झाले तेव्हा एकच मार्ग अचानक खुला झाला. जेव्हा मन पूर्णपणे थकलेले असते तेव्हा एक अंतर्मनातून बळ मिळते. हेच तर आहे गुरुकृपा. गुरुकृपा मिळवण्यासाठी मोठे विधी नकोत, मोठे शब्द नकोत, फक्त हवे श्रद्धा, संयम आणि संपूर्णपणे शरणागती. कारण रिकाम्या हातातच कृपा भरते. भक्त हो, आजच्या या गुरुप्रतिपदेच्या पवित्र दिवशी एकच प्रार्थना करूया. हे गुरुदेव, माझ्या जीवनातील दि जीवनाला दिशा द्या, माझ्या अहंकाराला नम्रता द्या आणि माझ्या अंतर्मनाला प्रकाश द्या. देव दूर असू शकतो, पण गुरु नेहमी जवळ असतो. ओम नमो गुरुभ्यः. ओम दत्तात्रेय नमः. भक्त हो, आज आपण गुरुप्रतिपदेच्या या पवित्र दिवशी गुरुचे महत्त्व, दत्त परंपरेची दिव्यता आणि गुरुकृपेचे सामर्थ्य याचा सलोख अनुभव घेतला. गुरुप्रतिपदा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, जीवनात कितीही ज्ञान मिळाले तरी नम्रता नसेल तर ते ज्ञान अपूर्णच राहते. आजच्या या दिवशी आपण एक छोटा पण पवित्र संकल्प करूया. अहंकार कमी करू, गुरुचा आदर ठेवू आणि जीवनात आलेल्या प्रत्येक अनुभवाला गुरुची शिकवण समजू. कारण गुरु फक्त मार्ग दाखवत नाही, तो चालायला बळही देतो. जर तुमच्या जीवनात कधी अंधार आला तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, गुरुकृपा ही दिव्यासारखी असते. ती मंद असली तरी अंधार कधीच जिंकू देत नाही. चला तर मग मन शांत करूया, डोळे मिटूया आणि अंतःकरणातून एकच प्रार्थना करूया. गुरुदेव, आम्हाला योग्य दिशा द्या, चुकीपासून वाचवा आणि सत्याच्या मार्गावर अखंड चालण्याचे बळ द्या. जर ही माहिती तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर ती आपल्या कुटुंबियापर्यंत आणि मित्रापर्यंत नक्की पोहोचवा.
Bhakti & Bhojan या शे चॅनलला शेअर करायला, कमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती देताना काही माहिती चुकीची गेली असल्यास मी तुम्हा सर्वांशी माफी मागते. मी गायत्री आपल्या सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन भक्तिमय प्रवासात नवीन कथेसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.